शेतकऱ्यांसाठी तुम्ही लावली आमदारकीपणाला, मानला आबा तुम्हाला. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भावी आमदार अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार पंढरपूर.
आपल्या तालुक्यामध्ये गेल्या तीस वर्षापासून अशी सवय लागली की गावच्या ग्रामपंचायतीपासून ते अगदी जिल्ह्यात, तालुक्यात जेवढ्या काही संस्था असतील त्या सगळ्या ठिकाणी घरातलाच माणूस असावा किंवा एका माणसाकडे पाच पाच दहा दहा जबाबदाऱ्या असाव्यात, अशा प्रकारचं वातावरण आहे. त्यामुळं सत्ताधारी गटातल्या सुद्धा कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याला कुठेही संधी मिळाली नाही. आणि आता राजकारणामध्ये नशीब आजमावणाऱ्यांची म्हणा किंवा सेवा करणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. प्रत्येकाला काही ना काही मिळालं पाहिजे. म्हणून मी असं ठरवलं की माझ्या कुटुंबातील मी किंवा इतर कुणी पै पाहुणा सदस्य असा कुठल्याही निवडणुकीत उतरणार नाही किंवा नियुक्तीसुद्धा करणार नाही. आणि दुर्दैवानं आपल्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये कारखाना, ट्रॅक्टर, पोरगा कामाला लावणं हाच विकास समजला गेला. त्यामुळं शिक्षणाच्या, आरोग्याच्या, रस्त्याच्या बाबतीमध्ये आणि त्यातल्या त्यात जो प्रशासकीय भ्रष्टाचार आहे त्याला राजमान्यता मिळाली. मग मी असा विचार केला की त्यांनी कारखाना काढलाय, काढू द्या, त्यांनी चांगल्या पद्धतीनं चालवावा, आम्हाला आमच्या त्यांना शुभेच्छा. पण गेल्या तीस वर्षामध्ये हे सिद्ध झालंय की ते इतर गोष्टीकडे लक्ष देऊ शकत नाहीत. आणि मग त्यामुळं काय होतं की आज पंचायत समितीतल्या शिक्षणाचा दर्जा, म्हणजे आज उदाहरणार्थ आपण एखादं सामान घ्यायचं असेल बाजारामध्ये तर चांगल्यात चांगलं आणि जास्त किमतीचं घेण्याचा प्रयत्न करतो. पण शिक्षणाच्या बाबतीमध्ये उलट आहे की एक लाख पगार असणाऱ्या मास्तराकडे शिकवायच्या ऐवजी दहा बारा हजार पगाराच्या शिक्षकाकडे शिकवायचा मानसिकता, आणि ते पण पैसे देऊन. ह्याचं कारण काय आहे तर जिल्हा परिषदच्या शिक्षणाचा दर्जा घसरला आहे. कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये आपण अनेक वेळा पेपरमध्ये वाचतो, इतके कोटी मंजूर, उद्घाटन केल्याची ऐकतो, पण कुठेही क्वालिटीचं काम करून घेतलंय असं आपण ऐकत नाही. आता ह्या पावसामध्ये तुम्ही मला कुठेही पाच किलोमीटरचा रस्ता अगदी ह्या वर्षी केलेला दाखवा, म्हणजे तिथं सुद्धा राजकीय हस्तक्षेप इतका आहे की माझं मत आहे की कॉन्ट्रॅक्टरला पाच टक्के अभाव द्यावं पण त्याच्याकडनं क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करून घेऊ नये, म्हणजे त्याच त्याच रस्त्यावरती निधी द्यावा लागणार नाही. आरोग्याच्या बाबतीमध्ये जर त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांना जर आपण मदत केली, आता उदाहरणार्थ सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी इंडीला परांड्याला कारखाना काढायला, आता माढा तालुक्यातल्या विध म्हणले किंवा इथल्या ऊसासाठी काढले, पण तिकडच्या ऊसाचा ऊसाचे कारखाने काढण्यासाठी त्यांनी आपल्यातल्या लोकांचे पैसे घेतले, त्याचा कुठलाही परतावा नाही. तेच पैसे जर एखादं मोठं हॉस्पिटल करण्यामध्ये किंवा एखादं मुलींचं मोठं वसतिगृह करण्यामध्ये किंवा एखादं इंजिनिअरिंग कॉलेज काढण्यामध्ये केलं असतं तरीसुद्धा लोक आज जसे गप्प बसले तसेच गप्प बसले असते, पण त्यांना आनंद झाला असता की आमच्या तालुक्यामध्ये. मग ह्या राजकारणामध्ये दुसरा कोणतरी मोठा होऊ नये ही प्रवृत्ती असती. माझं असं मत आहे की प्रत्येक क्षेत्र एका एकाकडे तज्ज्ञाकडे पाहिजे. शिक्षणाचे जी काही लोकं असतील तिथल्या तज्ज्ञांना, आता समजा इथं भानवशे सर आहेत, तिकडं तुमचे ठोंबरे सर आहेत, असे अनेक आहेत की जे स्वतः करतायत, पण त्यांना जर सपोर्ट दिला तर ते अजून चांगलं करू शकतात. माझ्याच कोंबड्यानं बाग दिल्यावरच दिवस उगवला पाहिजे असं नाही. शाळा कुणीही काढू द्या, आपल्या तालुक्यामध्ये जे करतायत त्यांना सपोर्ट करायचं. आणि मी काय करणार नाही हे सांगायचं धाडस मला वाटतं मी पहिल्यांदा सांगितलं आणि त्याला शपथपत्र म्हटलंय मी की ह्याच्यामध्ये माझ्या स्वभावावर बघता तुम्हाला माहीत आहे की मला जे तोलल ते मी बोलतो. म्हणजे मी माझ्या प्रपंचासाठी आमदारकीचा उपयोग करणार नाही, मी एक रुपया मिळवण्यासाठी करणार नाही, भ्रष्टाचारी अधिकारी हिता आणणार नाही, स्वतः ठेकेदारी करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी मी ह्या शपथपत्रामध्ये सांगितले आणि लोकांना विनंती केली की बाबा अनेक जण इच्छुक आहेत, तुम्ही मला सांगितलं की नाही बाबा तुम्ही पाहिजे तर मी पुढे जाऊ शकतो. त्यांनी सांगितलं मला की नाही तुमच्यापेक्षा अमका जरा बरा होईल, तरी मला विचार करता येईल. म्हणून मी उमेदवारी जाहीर केलेली नाही किंवा काय नाही, पण मी लोकांपुढं मी काय करणार हे सांगितलंय आणि मी काय नाही करणार हे पण सांगितलं. पसंत असतील तर लोक मला सांगतील की गो अहेड, तर त्याप्रमाणे माझी भूमिका आहे.
माढा विधानसभा निवडणुकी वीस हजार चोवीससाठी शपथपत्र, होय मला आमदार व्हायचंय, हे तुम्ही जे पत्र काढलं आज राष्ट्रवादी विश्वास ठेवून जर अं, पक्षानं जर दुसराच उमेदवार दिला तालुक्यात तर त्याबद्दल तुमचं मत काय आणि तुमचा विश्वास काय एवढा?
दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवल्यानंतर सातत्यानं दोन हजार चोवीसला लढायचं ह्या भूमिकेतनं मी गेले पाच वर्ष काम करतो. त्यामुळं पक्षामध्ये ऐन वेळेस बावन्न हजाराचं लीड बघून किंवा वातावरण बघून कोण असतील त्याचा पक्ष विचार करणार नाही अशी मला खात्री आहे. आणि तुम्ही स्वतः जरी मला सांगितलं एखादं कारण की बाबा तुम्ही लढवण्यायोग्य नाही, तरी मी समजेन स्वतःला की बाबा नाही आपण थांबलो पाहिजे.
मग आता हे मागणं काय कुणाचा गुन्हा नाही आहे, कित्येक जण मागत असतात, तुम्हालाही माहीत आहे की मागतात लोक.
बरोबर.
पण मी पाच वर्ष सातत्यानं काम करतोय, त्यांची जी दुसरी बाजू जनतेसमोर येत नव्हती ती आणायचा मी सातत्यानं प्रयत्न केला आहे की ज्याला हे विकास समजत होते तो विकास नाही तर स्वतःचा प्रपंच केलेला आहे. आज सिबिल किती लोकांचं खराब केलं, किती लोकांच्या नावावर कर्ज काढले, तर प्रत्येक वेळेस ते कर्जमाफीमध्ये ते कर्ज येण्याची वाट बघतात. कर्जमाफी आली की मग त्यांना ते ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा जनतेला होण्याच्या ऐवजी एका कुटुंबाला झाला आहे. आणि हे काय एका दिवसामध्ये कुणीतरी टीका केली तर वातावरण बदलत नसतं, त्याला सातत्य असावं लागतं. सातत्यानं मी दुसरी बाजू जनतेसमोर आण आणली. आणि कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर सगळ्यात मोठं मी काय काम केलं असेल तर जनतेसमोर बबनदादाची विश्वासार्हता आणली. मी काय ते राजकीय स्टंटबाजी म्हणून सांगितलं नव्हतं, त्यांनी फोन केला होता बाळादादांना. मी काय असं म्हणत नाही, म्हणजे ते कुणालाही फोन करतात, कुणाकडेही रात्री कितीही वाजता जातात, जिथं त्यांचा फायदा आहे. म्हणजे तालुक्यातल्या जनतेच्या हे लक्षात आलं की एवढा सर्वसंपन्न असणारा माणूस अंधारातनं कुणाचं बी पाय धरतोय, मग आपणच कुठं तत्वनिष्ठ त्यांच्याशी राहायचं, म्हणून परिवर्तन झालं.
आज आपण चार पाच निवडणूक पाहिलं की माढा तालुक्यात दादा विरोध एकास एक द्यायचं म्हणतात, मग प्रत्येक वेळी तीन ते चार जण उभा राहतात, एकत्र मिटिंग होत्यात. आज आपल्या इथंच मिटिंग झाली होती मला वाटते दोन हजार नऊच्या च्या अगोदर मला किंवा नऊलाच की सगळे बालके वगैरे होते त्यावेळेस की एकास एक द्यायची म्हणून. त्याच्यानंतर पण तीन चार उमेदवार आले. ह्यावेळेस आता सगळं मिटून मिटणार का अजून असंच होणार पुढं?
मी स्वतः फार आग्रही नाही एकास एक होण्यासाठी, झालं तर काय अडचण नाही, पण मला असं वाटत पण नाही, त्यासाठी प्रयत्न करावा असं पण नाही, कारण जनता ओळखते की कोण कशासाठी उभा राहतं. त्यामुळे निवडून येणाऱ्या आणि टक्कर देणाऱ्या दोन उमेदवारांनाच लोक मतदान करतात. बाकी लोकसभेला सुद्धा चाळीस उमेदवार होते. तुतारी समजून पिपाणीला पडलेली मतं सोडली तर नाव घेण्यायोग्य सुद्धा कोण उमेदवार नाही. आणि खरं तर एकदा उगाच दाबून खाली बसवण्यापेक्षा कळलं पाहिजे कोण किती मतात आहे, कोण किती माणसात आहे. त्यामुळे बबनदादा पडायचं असेल जर हे तुम्ही समीकरण कायमस्वरूपी जर केलं ना तर सगळ्यांना वाटतंय की रणजित भैया उभा राहणार आहे, तो पाडाय सोपा आहे, मग त्यात माझं भागावं साधावं. त्यामुळं मी तर फार दिवसापासून म्हणजे माझं लॉजिकच मला पटत नाही ते की एकास एक उमेदवार असल्यावर पडतंय वगैरे, काय सुद्धा नाही.
आता मिनलताईसाठी प्रयत्न करत आहेत, परत नाव आपलं शिवाजीराजेचं घेतलं जातं, कधी अभिजित पाटलाचं नाव घेतलं जातं. काल तर सोशल मीडियावरती अशी चर्चा आहे की रमेश मालक दादांचे भाऊ जाऊन सुप्रियाताईंना भेटले होते, हे प्रयत्न करत होते. ह्याबद्दल मत काय तुमचं?
अजितदादामुळं पवार साहेबाचं काय थांबना, मला वाटत नाही शिंदेमुळं पवार साहेबाचं काय थांबलं असेल, त्यामुळे त्यांचा तर काही विषय नाही. शिवाजीराजे कांबळेंना मागायचा अधिकार आहे, ते मागतायत. पक्ष विचार करेल, सगळी समीकरणं पक्ष बघेल, त्यांचा विचार करेल. बाकीच्या जे ह्या पक्षात नाही त्या पक्षातल्या लोकांचा मी काय ग्राह्य धरत नाही. मिनलताई साठेंना निवडणूक लढवायची असेल तर त्यांना पवार साहेबाकडून, राहुल गांधी, सोनिया गांधी, नाना पटोलेकडून ही जागा काँग्रेसला घ्यावी लागेल आणि निर्विवादपणे त्या काँग्रेसच्या उमेदवार होतील आणि महाविकास आघाडीचा धर्म म्हणून आम्ही त्यांचं काम करू.
काल सोशल मीडियावरती सु- सुप्रियाताई संघ अ, मालकांचा फोटो प्रसिद्ध होऊन बाबा निवडणुकीसाठी ते प्रयत्न करत आहेत, याबद्दल?
रमेश मालक राजकारणात आहेत हे मला तर कधी दिसलं नाही. त्यामुळे मला वाटत नाही की आता समजा बबनदादांनी संजय मामांनी भेट घेतली तर मी त्याला राजकीय भेट समजेन. रमेश शिंदे हे व्यावसायिक आहेत, ठेकेदार आहेत, सहज भेटले असतील, केले असतील किंवा त्यांनी आता राजकारणात आहेत असं मला वाटत नाही. त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया काय, उगाच कशावर बी काय प्रतिक्रिया व्यक्त करावी असं मला वाटतं. आहेत का रमेश मालक राजकारणात?
पण त्यांचा मुलगा धनराज दादा सध्या राष्ट्रवादीसाठी प्रयत्न करत आहे येण्यासाठी, त्यासाठी जर प्रयत्न करत असतील तर?
मी तेच सांगितलं तुम्हाला की शरद पवारांना, अजित पवारांना सुद्धा न घेता राजकारण करायचंय, मग शिंद्यांमुळं काय त्यांचं बंद पडेल असं मला वाटत नाही. आणि धनराज शिंदेना पंचायत समितीमध्ये संधी दिली होती जनतेने, माझ्या माहितीप्रमाणे ते एकाही मिटिंगला गेले नाहीत, ही माझी माहिती आहे, खरी खोटी मला माहीत नाही, पण ते गेले नाहीत. त्यामुळे त्यांना किती इंटरेस्ट आहे का त्यांना काहीतरी बांधून पुढचं घ्यायचं हे मला नाही सांगता येणार. पण मी तुम्हाला एक सांगितलं की लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराचा प्रचार केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतल्या कार्यकर्त्याला इथं उमेदवारी मिळेल.
माढा विधानसभेसाठी काही कार्यकर्त्यांकडून किंवा काही वर्तमानपत्र बातम्या किंवा बाबा मोहिते पाटील शिवबाबा हे उभा राहण्याचे ते इच्छुक आहे, याबाबत पण चर्चा चालू आहे.
शिवबाबांचे अतिउत्साही कार्यकर्ते टाकत असतात. अजून कुठल्याही मोहिते पाटलांनी आम्ही माढा विधानसभेची निवडणूक लढवणार असं स्टेटमेंट माझ्यासमोर आलेलं नाही, परंतु आमच्यातलं कोणच लढणार नाही हे स्टेटमेंट मात्र माझ्यासमोर आलेलं आहे की आदरणीय बाळदादांनी सांगितलं की आमच्या घरातला कोणी लढणार नाही आणि आवश्यक नसताना त्याच्या पुढं जाऊन त्यांनी सांगितलं की जर कोणी उभा राहिला तर मी विरोधात काम करेन. त्यामुळे बाळदादांचा स्वभाव माझा स्वभाव सारखाच आहे, जे तोलल ते आम्ही बोलतो. त्यामुळे मला असं वाटत नाही की काही उत्साही कार्यकर्ते आपलं करत असतात, प्रत्येकावर प्रेम करणारे कार्यकर्ते असतात, त्यांनी ते करायचं असतं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.